पूर्व विदर्भावर नऊशे मीटरवर चक्राकार वारे निर्माण झाल्यामुळे विदर्भापासून तामिळनाडूपर्यंत कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. विदर्भात मागील तीन दिवसापासून उष्णतेचा पारा एकेचाळीस अंशावर गेला आहे. त्यामुळे विदर्भातील उष्णतेची लाट आणखी एक दिवस कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. तसेच आग्नेयकडील बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू तीव्र होत असून एकवीस तारखेला अंदमान समुद्रात चक्रीवादळात परिवर्तित होण्याची शक्यता आहे. त्यानंतर हे चक्रीवादळ उत्तर दिशेने सरकत ब्रह्मदेशाच्या किनारपट्टीकडे सरकणार असल्याने या वादळाचा विदर्भावर मोठा परिणाम होणार नसला तरी ढगाळ वातावरण स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वाशिम या जिल्ह्यात काही ठिकाणी तापमान एकेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस राहील, तर उर्वरित ठिकाणी चाळीस पेक्षा कमी तापमान राहणार आहे. वीस मार्च नंतर कमाल तापमान दोन तीन अंश सेल्सिअसने कमी होईल. एकवीस मार्च पासून विदर्भातील कमाल तापमान चाळीस सेल्सिअसपेक्षा थोडे कमी होणार असून उष्णतेची लाट देखील कमी होणार आहे, अशी माहिती हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी दिली आहे. Vidarbha news bureau, Amravati.